नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही अद्याप पीक विमा भरलेला नसेल तर तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही बातमी आहे. पीक विमा योजनेच्या अर्जासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सरकारने शेवटची तारीख काय दिलेली आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. यामध्ये काही योजनांमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते तर काही योजनांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची मदत मिळते. दरम्यान पंतप्रधान पीक विमा योजनेला आता मुदतवाढ देण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांना पीक विमा योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अजून वेळ मिळणार आहे. आता शेतकरी तीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पंतप्रधान पीक विमा सुधारित योजनेत सहभागी होण्यासाठी बिगर कर्जदार शेतकऱ्यांना चौदा ऑगस्ट आणि कर्जदार शेतकऱ्यांना तीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये चालू खरीप हंगामासाठी ही योजना राबवली जात आहे. तांत्रिक अडचणीमुळे केंद्र सरकारच्या आदेशानुसार ही विशेष मुदतवाढ देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी P M F B Y government in India पोर्टलवरती बँक किंवा विमा प्रतिनिधी, क्रॉप इन्शुरन्स ॲपवरती अथवा सी एस सी मार्फत नोंदणी करावी असं सरकारने सांगितलं आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या न्यूज टीव्ही मराठी चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.